हाय हॅलो फ्रेंड्स, आज खूप दिवसांनी बोलत आहे. आपण आज मँगो मलाई कुल्फीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती पहा पहा तुम्ही. कृ साहित्य दिलेलं आहे आणि कृती पण बऱ्यापैकी सांगितलेलीच आहे. आणि हे अशा प्रकारे करून घेतलेलं आहे मी सगळं मिश्रण. आणि आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. कलर पण आजच्या या कुल्फीचा एकदम छान आलेला आहे, ते तुम्हाला दिसतच असेल. आणि हे आता माझ्याकडे ते साचे आहेत, पण ते छोटे छोटे आहेत. मला जराशी कुल्फीचा साईज मोठा हवा होता म्हणून हे टीचे ग्लास आहेत चहाचे, त्यात मी ते ओतलेलं आहे बॅटर आणि आता ते फ्रीजरमध्ये सेट करून घेणार आहे. आणि म्हणजे हे उद्याच्यासाठी पाहिजे होतं म्हणून मी आदल्या दिवशी केलेलं आहे, संध्याकाळी करून ठेवलेलं, जेणेकरून उद्या दुपारी किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम खाता येईल असं करून ठेवलेलं होतं. खूपच छान झालेली आहे. यंदाची ही लास्ट कुल्फी आहे माझी. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. Thank you.